परिस्थिति पंप्री नरेंद्र मोदी जी अतिशय दूरदृष्टि छोटा छोटे विषया मेरे समाज मनाच प्रतिबिंब कशा मधे उमटू सकते विषय ज्यादा सोलता दिता हा कोकणातील असणारा कोकण रेल्वेचा परिसर आणि यामध्ये असणारी ही बत्तीस ते तेहतीस रेल्वे स्टेशन या रेल्वे मध्ये सर्वात जास्त फुडफॉन्ट इथे आहे सर्वात जास्त प्रवासी त्या ठिकाणी उतरतात किंवा प्रवास करतात अशी प्रमुख बारा रेल्वे स्टेशन्स आणि या बारा रेल्वे की एक हे कंतवली आणि या कंटवलीचा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळा आनंद मिळेल हे रेल्वे स्टेशन आणि जवळचा असणारा परिसर हा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून अभिनेरी कसा होईल पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणची असणारी प्रत्येक माहिती ही कशी उपलब्ध होईल या सर्व गोष्टी आपल्याला कशा करता येऊ शकतात आणि एक वेगळं

पंचवीस कोटी लोकांना दारिद्यक्षेत्या बाहेर काढण्याचं काम केलं गेलं रोटी कपडा मकान या संदर्भामध्ये नेहमी जाहीरनाम्यामध्ये लिहिलं जायचं परंतु त्याबद्दल विचार केला गेला -के नाही आणि निवडणुका संपल्या की त्याला पेंडिंग मिस्टेक असं जेव्हा म्हटलं जायचं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे प्रकल्प त्यांनी ठरवले त्यांची भूमिपूजन सुद्धा केली आणि त्याचे उद्घाटन सुद्धा त्यांनीच केलं हे आदर्शवन नेतृत्व ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम केलं तर कोकण रेल्वेच्या सर्व डिपार्टमेंटचं अधिकाऱ्यांचं आणि विशेष करून रावसाहेबांचं प्रयत्न करतो की ज्या वेळेला पहिल्यांदा मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला असं सांगितलं की संकल्पना फार चांगली आहे परंतु इंडिपेंडे किती होईल मला माहीत नाही मी त्यांना म्हटलं की आपण उलट्या मधून जाऊया तो संगित पैया दिवसी कि इसको लगने वाले पैसे जो है ये बहुत बड़ी तकलीफ है हम तो सरकार आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तो सरकार क्या है हे सरकार जे है हे सरकार सामान्य सा तो सरकार है विचार किया तो नक्की पूर्ण हो पैसा की चिंता हो तुम्हें जगह टेंशन जो ना का तुम्हारा खर्च का है जिगर नहीं है आने का खर्च करो यानी दूसरा जाने का कि आप यहाँ पर जब ये सब चीज करोगे तो उसमें से अर्जिन के भी तैयार करोगे बोला हमें कोकण वासी आओ आमचा मना मधे असं वाटतं आहे कि आम्हाला एक खर्च करायचा आहे पैसे कमवण्यासाठी कि पैसे मिळावेत म्हणून आम्हाला हे सगळं करायचं नाहीये हे धोरण म्हणून करायचं आहे तुम्ही आम्हाला फक्त एमएससी द्या. प्रोजेक्ट कास्ट केल्यावरती हो निर्णय झाला. average underwriting नाही करोगे. उसमें से पैसे नाही कमावोगे हो तो मुझे अफसोस नाही कि इसके अंदर से कोई तकलीफ होगी. मी म्हटलं की आम्हाला तर काही देती अर्थच नाही आणि त्याच दिवशी आम्ही ते प्रपोजल पुढे घेण्याच्या संदर्भात त्यांच्या बरोबर चर्चा करायला सुरुवात केली आणि त्यांनी त्याच वेळेला काही पायलेट अशी काही स्टेशन तुम्ही घ्या असा सुचवा हा त्यावेळेला केला माझी आपल्या के के सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उभं राहून रेल्वेच्या त्या सर्व राहतील या सर्व अधिकाऱ्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायला हवं असं मला निदान वाटत मला कळत आहे कि हा कोमा विषय नव्हता माझ्या अगोदर किंवा माझ्या नंतरही अनेक गोष्टी त्यांच्याकडून करून हवेत कारण आमच्याकडे दादा कोम तुची भरपूर आहे कोण दुसी गेला असते ना ती भरपूर असते बाहेरचे बाहेरचं सगळं चांगलं झाल्यानंतर ही एसी बाहेरचीच दिली की दादा त्याने बाहेरच्या सगळ्या विषयासाठी दिली कि बाहर जो होगा उसके लिए हम एनओसी देंगे अंदर के डिमांड जो है वो तो हमारे हैं हम देंगे तो सोच के देंगे माजी आपका सलमान क्या होती ने विनती है कि आजमदला प्रीमाइज से सुधा तिथे छत पर कराएगा है तिथे जे कहीं कराएगा से क्या साड़ी जब तुम्हीं हमारा क्या साड़ी परवान दे दी नहीं तब तो नकी हमें क्या साड़ी सुधा एक आदमी साहेब परवानगी दिली नाही हो माहिती राणे साहेब तुम्हाला माहिती आहे किती उदार आहे राणे साहेबांनी असा आवाज केला असता असंच आमच्याकडे सगळ्या सगळं झालं परवानगी नव्हती तुमच्या सर्वांच्या साक्षीने त्यांनी आम्हाला आज परवानगी दिली तर जसा हा एक वर्षामध्ये एक वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला तसा पुढील एक वर्षामध्ये ते सुद्धा पूर्ण करण्याची ताकद आमच्या वायरिंग उठून गेल्या काय गेल्या त्याच्या खाडी काय करावं लागेल कशा पद्धतीने त्याच काम करावं लागेल संपूर्ण यंत्रणा एक सिग्नलची वायर जर डिस्कनेक्ट झाली तर संपूर्ण कोपन रेट बंद होऊ शकते किती बिकडीच काम

प्रमुख मंडळी की ज्यांनी या अडचणीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं सहकार्य हे सुद्धा फार महत्वाचं हो आहे एखादी गोष्ट ज्यावेळेला होत असते त्यावेळेला काळ भरपूर असतात परंतु त्या कंगडीमधून सुद्धा पुढे जाणं हे फार गरजेचं आहे त्यामुळे हो एक गोष्ट फार महत्वाची आहे एकदा ते ठरलं तर ते करायला हवं हो। ही जी मानसिकता आहे हा जो विचार आहे हा भारतीय जनता पार्टीच्या विचारातून तयार झालेला आहे त्यामुळे आम्हाला सर्वांना सर्वांना आम्हाला कोकण आणि कोकणातील अं जो बदल जो दादा विचार करत होते वर्षानुवर्ष विचार करत होते तो तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायचा आहे येणाऱ्या काळामध्ये पुढे यायचा आहे आणि म्हणून तुम्ही आम्हाला सर्वांना भरभरून दिलाय हजेरीमध्ये झालेल्या निवडणुका लोकसभेच्या ज्या झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोकणाने नारायण राणेंच्या रूपामध्ये कोकणाला सर्वात पहिल्यांदा आणि भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला उजव्या विचाराला आणि विकासाला जो खासदार म्हणून निवडून दिलाय हे गुण हे गुण आमच्यावरती आहे आणि हे फेडणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि मला खात्री आहे त्यातलं पहिलं पाऊल हे गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही सर्वांनी जे घेतलंय आपण सांगाल आणि जे जे शक्य आहे ते कोकणासाठी आणि कोकणाच्या विकासासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय आपले सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण करू ही बारा रेल्वे स्टेशन जी प्रामुख्याने आम्ही करायला घेतली होती माझी सर्व कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे त्यांनी या बारा रेल्वे स्टेशन बद्दलच आम्हाला एल ओ सी दिल्या होत्या परंतु इथे असणारे वर्णवाडी कि असेल किंवा अनेक अशी जी स्टेशन आहेत ती सुद्धा आम्हाला पूर्ण करायची आहे त्यासाठी सुद्धा आपण मोठ्या मनाने आम्हाला असंच सहकार्य करावं एवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद